हाय हॅलो नमस्कार. कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, ऋषी घरी आलेला असतो आणि कमळी आता इकडे नैशानी बोलवलेलं असतं, त्यामुळे कमळीसुद्धा घरी आलेली असते. आता कमळी आल्यानंतर आती इकडे नैशासाठी जे गिफ्ट आणलेलं असतं ते तिला देत असते आणि भरभरून तिचं कौतुकसुद्धा करत असते. ती म्हणत असते, नैशा खरं सांगू का, आज तू जे काही केलंस ना त्यामुळे मला तर खूपच आनंद झाला. बघ खरंच तुझं कौतुक अगदी करावं तेवढं कमीच आहे. बघ त्यावर नैशा म्हणत असते, हो कमळी ताई, हे सगळं तुझ्यामुळे झालेलं आहे. तुझ्यामुळे आज मी ही जी काही स्पर्धा आहे ना ती मी तुझ्यामुळे जिंकली आहे, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. त्यावर कमळी म्हणत असते, मी तर निमित्त मात्र आहे ग, या सगळ्या गोष्टी तुझ्यामुळे झालेल्या आहेत. काही जरी झालं ना तर तू ही स्पर्धा जिंकलीस ना आणि तुझे कष्ट आहेत म्हणून. त्यावर छोटीशी नैशा म्हणत असते, काका आपल्या दोघांना मस्त सेलिब्रेशन करायचं आहे ना, मग चल इथे का बसलास तू, चल बरं लवकर, असं म्हणून ती ऋषीच्या हाताला पकडते आणि आतमध्ये घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. आता आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की जी राधिका आहे ती कमळीचा पाहन क पाहन चहा पाणी करत असते तिला आणि तिला आणलेलं सरबत प्यायला देत असते. तर आता इकडे राजन मंदिरामध्ये असतो आणि देवाकडे प्रार्थना करत असतो. तेवढाच त्याच मंदिरामध्ये सरू आलेली असते. त्याच मंदिरामध्ये सरू आल्यानंतर ती सुद्धा देवीकडे प्रार्थना करत असते. आता जेव्हा देवीचं दर्शन घेते, पाठीमागे वळणार तेवढ्यातच समोर राजन दिसतो आणि समोर राजन दिसल्याबरोबर आती ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहत असते. तिला तर खूप मोठा धक्का बसतो. नियतीच्या खेळामुळे इथे राजन पुन्हा तिच्या समोर आलेला असतो आणि त्यामुळे तिला खूप मोठा धक्का बसतो. आता आपण पाहतो की लगेच इकडे जो काही राजन आहे तो आजूबाजूला पाहतो आणि त्याला असं वाटतं की नक्कीच आपल्या बाजूला कोणीतरी होतं, पण सरू मात्र हे सगळं करण्याआधी तिथून निघून घरी गेलेली असते, गायबच झालेली असते. तो विचार करत असतो की नाही, काहीतरी नक्कीच प्रॉब्लेम आहे. तेच दुसऱ्या बाजूला आपण पाहतो इकडे जी काही रागिणी आहे ती मस्त नारळ पाणी एन्जॉय करत बसलेली असते. तिचं आता एकच स्वप्न असतं, काही जरी झालं ना आता पोलिसांना कामाला लावलेलं आहे आणि मला आता काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे जो काही आपला राजन आहे त्याची जी पहिली बायको आहे तिच्या बाबतीत सगळं काही मिळणार आहे, असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. त्याचसोबत आपण इकडे पाहतो मैत्रिणीनो की आता दुसऱ्या बाजूला मात्र इकडे तिला फोन आलेला असतो आणि तो फोन असतो इकडे इन्स्पेक्टरचा. आता इन्स्पेक्टरला इकडे तिचं तीच विचारते, काय झालं आहे का, सगळं काही ठीक आहे ना, म्हणजे तुम्ही आतापर्यंत इथे कोणत्याच गोष्टी व्यवस्थित सांगितल्या नाही आहेत, मग मला सांगा ना की मी इथे जो काही राजन आहे त्या राजनच्या बाबतीमध्ये सगळं काही इथे मिळालेलं आहे का, किंवा त्या गवतेच्या बायकोच्या बायकोबद्दल आणि त्या मुलीबद्दल इथे सगळ्या काही गोष्टी इथे मिळाल्या आहेत का, हे सगळं कधी सांगणार आहेस असं सुद्धा आता इकडे ती विचारत असते. तर आता इकडे तो म्हणत असतो, खरं खरं तर खबर पक्की आहे. तर कामिनी म्हणत असते, आता मुहूर्त पाहायचा आहे का, कधी सांगणार आहेस का, खबर आहे ते सांग ना लवकर. तेव्हा लगेच ताईकडे तो म्हणत असतो, ज्या राजनच्या बायकोला म्हणजेच गौरीला आणि तिच्या मुलीला आम्ही शोधायचा प्रयत्न करत होतो किंवा शोधण्यासाठी गेलो होतो, तर सांगू का ती जी काही ते बाई आहे, जी काही गौरी आहे ती मात्र इथे आता मुंबई शहरामध्येच आलेली आहे. असं म्हटल्याबरोबरच लगेचच आता कामिनीला खूपच आनंद होतो. ती विचार करत असते, या सगळ्या गोष्टी अशा झालेल्या आहेत मग किती चांगलं आहे हे सगळं काही. तर आता दुसऱ्या बाजूला ती इकडे बोलत असते, म्हणजेच आपली सरू हे सगळं काही पाहण्याचं काम करते. ती इकडे विचार करत असते, आता काही जरी झालं ना तरीसुद्धा राजनसमोर इकडे गुरुजी काय सांगतात याचा ती विचार करते. तेव्हा आपण लगेचच पाहतो की इकडे आता जे काही गुरुजी आहेत ते म्हणत असतात, राजन हे बघा तुम्ही आता घरी जा आणि <clears throat> त्याच का त्याचं काही आपल्या अन्नपूर्णा मॅडम आहेत त्यांना सांगा तुम्ही केलेला नवस फळाला येणार आहे आणि देवी आईने चांगला संकेत दिला आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा लवकरात लवकर इथे तुमची सून आणि त्याचबरोबर नात हे लवकरात लवकर मिळतील असं आता इकडे ते बोललेले असतात. तेव्हा मात्र इथे आनंद झालेला असतो तो म्हणजेच की आपल्या इथे राजनला राजनचे डोळे हे कधीच भरून आलेले असतात. तो इथे विचार करत असतो की काही जरी झालं ना तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता माझी गौरी आणि माझी मुलगी सापडेल. आता गुरुजी जी सांगतील असताना इकडे सर्व सगळं काही ऐकत असते आणि ती विचार करत असते, आता हे सगळं जर या पद्धतीने झालं तर किती आनंद होणार आहे असा सुद्धा ती इकडे विचार करत असते. त्याचबरोबर आता इकडे आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की गुरुजी आता इकडे प्रसाद देण्याचे काम करत असतात ते म्हणजेच राजनला. आणि तेव्हा राजन आता गुरुजी निघून गेल्यानंतर इकडे तो देवीसमोर हात जोडतो आणि देवीसमोर हात जोडून देवीला प्रार्थना करत असतो, देवी आई हे सगळं तुझ्यामुळे झालं असतं, कायम तू इथे लक्ष असू दे आणि त्याचबरोबर इथे सदैव अशीच पाठीशी राहा असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्याचबरोबर आपण पाहतो की इकडे आता जो राजन आहे तो मात्र निघून जातो. आता राजन तिथून निघून गेल्यानंतर गौरीने म्हणजे सरूने सुद्धा या सगळ्या गोष्टी इथे ऐकलेल्या असतात आणि सरूने या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर ती सुद्धा लगेचच आता इकडे देवी आई समोर येऊन उभी राहते आणि हात जोडून म्हणत असते, देवी आई सगळ्यांजवळ असू एवढं जवळ असूनसुद्धा मी असं नाही पाहू शकले आणि त्याचबरोबर एवढ्या जवळ असूनसुद्धा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की इथे मी माझ्या नवऱ्याला आणि त्याचबरोबर इथे मी माझ्या धन्याला नाही भेटू शकली. दिव्या आई काही कर काही कर पण काही जरी झालं ना तरीसुद्धा इथे सगळ्यांना सुखी ठेव आणि इकडे हे मला किती शोधतात, इथे माझी सासू मला किती शोधते किंवा किती शोधण्याचं सगळेजण काम करत असतात सुद्धा आता इथे ती बोलत असते. त्याचबरोबर मैत्रिणींनो, आपण इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता रोहित आणि इकडे जी नयनतारा आहे ते एका मीटिंगसाठी निघालेले असतात. त्याचकरिता मीटिंग ही खूपच इम्पॉर्टंट असते आणि म्हणून ती लोकं निघालेली असतात. तेव्हाच आता इकडे आपण पाहतो दुसऱ्या बाजूला मात्र जो रोहित आहे तो म्हणत असतो, आई खरंच आज हे डील आपल्यासाठी खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. काही जरी झालं ना तरीसुद्धा हे डील मिळवणं आपल्यासाठी तेवढंच इम्पॉर्टंट आहे. त्यावर लगेच आता इकडे नयनतारा कसलाच विचार करत नाही आणि समोर फोन करून आता म्हणत असते, आत्ताच्या आत्ता ही जी काही मीटिंग आहे ना ती मीटिंग इथे कॅन्सल करा. तेव्हा समोरून आवाज येतो, का आणि कशामुळे कॅन्सल करायची आहे? तर आता इकडे ती म्हणत असते, त्याचं काय आहे ना, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आता काम आहे आणि ही मीटिंग आपण पोस्ट पोन करत आहोत. असं सांगितल्यानंतर आता इकडे समोरच्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता इकडे रोहित मात्र म्हणत असतो, आई तू असं कसं करतेस अगं, हे सगळं काय आहे, असं कसं वागू शकतेस तू? आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की ही मीटिंग आपल्याकरिता किती इम्पॉर्टंट आहे तरीसुद्धा अशी तू कशी वागू शकतेस, असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. त्यावर आता नयनतारा म्हणत असते, हे बघ तुला एक गोष्ट सांगू का, मी आता तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळी ना जेव्हा मी घरातून बाहेर पडत होते तेव्हा माझ्याकडे नैशा आली आणि माझ्याकडे नैशा आल्यानंतर इथे माझ्याकडे हट्टच करू लागली की आजी इथे ना मी एका डान्स क्लासमध्ये पार्टिसिपेट केले आणि माझा सेकंड नंबर आलेला आहे. आणि त्यामुळे ती म्हणत होती की आज माझ्या टीचरना भेट तर पण रोहित गोष्ट सांगू का, मला खूप आनंद झाला होता. आज माझ्यासाठी माझी नैशा खूप महत्त्वाची आहे होती आणि हो आहे इकडे वळवा आणि ताबडतोब तुम्ही घराकडे गाडी घ्या असं सांगितल्यावर असं आणि त्या सगळ्या गोष्टी इथे सगळ्या सांगितल्यानंतर आता आपण पाहतो की लगेचच रोहित म्हणत असतो, अगं आई पण एवढी घाई का आहे, त्यावरती मीटिंगसुद्धा तेवढीच इम्पॉर्टंट आहे, महत्त्वाची आहे. त्यावर लगेचच आता ती म्हणत असते, हो रे ते सगळं काही महत्त्वाचं होतं पण तुला एक गोष्ट सांगू का, आता बघ माझ्यासाठी ना इथे नैशाचा आनंद सगळ्यात जास्त महत्त्वाचा आहे आणि नैशाचा आनंद सगळ्यात जास्त महत्त्वाचा असल्याकारणाने इथे मी काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे नैशासाठीच जाणार आहे. आणि त्यावर रोहित म्हणत असतो, आई तुला सांगू का, मला हे सगळं काही पाहिल्यानंतर आता खूप जास्त आनंद होतोय. या सगळ्या गोष्टी तू अशा करतेस ना त्यामुळे मला खरंच खूप आनंद होतोय, असं सुद्धा आता इकडे ती बोलत असते. तेव्हा लगेचच आता इकडे ते निघालेले असतात आणि ते निघाल्यानंतर दुसऱ्या बाजूला मात्र इकडे आता कमळी आणि त्याचबरोबर नैशा हे दोघेजण सुद्धा डान्स करत असतात. आणि हे दोघेजण डान्स करत असताना स्टेप बाय स्टेप खरंच खूप सुंदर असतात ते लुक डान्स करत असतात. तेव्हा आपण पाहतो की इकडे राधिका म्हणत असते, ऋषी तुला एक गोष्ट सांगू का मी? त्यावर ऋषी म्हणतो, काय सांगणार आहे सा तुला सांगू का, मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज ना आपली नैशा जी आहे ना ती आईंना म्हणत होती. खरंच तर आता तिचं असं म्हणणं आहे की नैशा नैशा नैशाची जी टीचर म्हणजे जी कमळी आहे ती आपल्या आईला भेटावी. आणि नैशा आईकडे खूप म्हणजे खूप हट्ट करत होती की काही जरी झालं तरी आज तू माझ्या टीचरला भेटणारच आहेस. म्हणून जरा मला ऋषी थोडी मला भीतीच वाटत आहे की आईने जरा आपल्या कमळीला पाहिलं तर काय होईल असं म्हणून मला थोडं जरा भीतीच वाटत आहे. तेव्हा आता ऋषीसुद्धा थोडा विचार करत असतो. तेव्हा आता कमळी आणि नैशा खूप म्हणजे खूप छान असा डान्स करत असतात. तो इतका छान डान्स करत असतात की हा डान्स पाहून तर सगळ्यांना अगदीच आपल्या ऋषींना आणि आपल्या कमळीला तर खूप आनंद झालेला असतो. हा डान्स करून ते एवढे मज्जा घेत असतात. तेवढ्यातच आता तिथे आता राधिका ही ऋषीची ऋषीसोबत बोलत असते. राधिकाला भीती वाटत असते की कधी ना कधी कमळीचं सत्य आईसमोर येणारच आहे. म्हणून राधिका म्हणत असते, मला वाटतं की काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे असं हे सगळं आईंना सांगावं, असे त्यांच्यापासून किती दिवस आपण लपवून ठेवू शकतो, प्लीज नाही म्हणू नकोस ना. त्यावरती ऋषी म्हणतो, नको काळजी करू, एखाद्या संधीचा फायदा आणि आत्ताच आईशी मी बोलतो. बोललं तेव्हा लगेच ताईकडे जी काही नैशा आहे ती गाणं चेंज करत असते. आणि नैशा गाणं चेंज केल्यानंतर ती म्हणत असते की मी काय म्हणते, काही जरी झालं ना तरीसुद्धा आपण एक गोष्ट करूयात की इकडे आता लगेचच आपण वेगळं गाणं लावूयात आणि सगळेजण नाचूयात. तर आता इकडे झिंगाट गाणं लावलेलं असतं. तर इकडे नयनतारा आणि रोहित आतमध्ये इंटर होत असतात. नयनतारा आणि त्याचबरोबर रोहित आतमध्ये इंटर होत असताना आपण पाहतो इथे आता ती हॉलमध्ये येते. हॉलमध्ये आल्यानंतर मावशींना विचारत असते, नैशा कुठे आहे? तेव्हा नैशा बेबी त्यांच्या खोलीमध्ये आहे असं सांगण्यात येतं. आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र शेवटी आपल्या नैशाने झिंगाट लावून सगळ्यांना नाचायला घेतलेलं असतं. ऋषी, कमळी, त्याचबरोबर इकडे राधिका आणि नैशा हे सगळे चौघेजणसुद्धा इथे नाचायला सुरुवात करत असतात. ते इकडे नाचत असतात. तर आता इकडे जी काही नयनतारा आणि त्याचबरोबर रोहित एक एक पायरी वर चढत असतात. आता शेवटी इथे जी नैशा आहे ती कमळीचा हात पकडते आणि नाचायला लागते. ऋषी आणि राधिकासुद्धा नाचायला लागलेले असतात. खूपच सुंदर असा डान्स इथे रंगलेला असतो. शेवटी ऋषीने कमळीचा हात पकडलेला असतो आणि मस्त डान्स करत असतो. तेव्हा आता इकडे नयनतारा आलेली असते. नयनताराचा एक पाय आत आणि एक पाय बाहेर असतो. तेवढ्यातच आता इथे हे सगळं समोरचं दृश्य दिसतं आणि तिच्या पायाखालची तर जमीनच सरकते. तिला तर शॉक लागल्यासारखंच ती हे सगळं काही पाहत असते. तिला तर अपेक्षितच नव्हतं की कमळी इथे असेल आणि कमळी तिच्याच मुलाच्या मुली मुलीसोबमध्ये इथे उभी राहून गाण्यावरती या सगळ्या लोकांसोबत डान्स करेल हे मात्र तिने कधीच विचार केला. कारण पलीकडे गेलं असतं का आता तिला राग आलेला असतो. तेव्हा ती लगेच जाते, टेपचा जो साऊंड असतो तो ऑफ करते आणि गाणं बंद झालेलं असतं. सगळ्यात मग लक्ष इथे त्या टेपकडे जा उभ्या असलेल्या नयनताराकडे गेलेलं असतं. आता ऋषी तर आवाजूनच पाहत असतो. त्याला सुरुवातीला धक्का बसतो कारण हसण्याचा मूड होता. मूड लगेचच काही सेकंदात चेंज होतो आणि रागानेच इथे डोळे उमटलेले असतात. तर आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो नैशा धावतच नयनताराकडे जाते आणि नैशा धावतच गे नयनताराकडे गेल्यानंतर आता इकडे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आता काही जरी झालं तरी ना तरीसुद्धा इकडे नैशा म्हणत असते, आजी तू आलेली आहेस ना, बघ ना, असं म्हणून तिला मिठी मारते. आणि तेव्हा ती म्हणत असते, तू तू म तुला तुझ्या डान्स टीचरला भेटायचं होतं ना, तसंही माझे डान्स टीचर, असं म्हणून ती आता कमळीकडे बोट करत असते. आता कमळीकडे बोट केल्यानंतर लगेचच आता इकडे नयनतारा म्हणत असते, अरे वा नैशू बेटी तर खरंच खूप छान डान्स करते, पण नैशा तुला एक गोष्ट सांगू का, आता ना मी तुझ्याकरिता खूप छान असं गिफ्ट आणलेलं आहे आणि ते तुला मी खाली ठेवलं. पण त्यावर नैशा म्हणत असते, नाही मला तुमच्या सगळ्यांसोबत पुन्हा डान्स करायचा आहे. त्यावर राधिका तिला जवळ बोलवते आणि म्हणत असते, नैशा बेबी आता नकोय ना बाळा डान्स करायला, तू ना आता खाली जा, आता आपण डान्स खूप केला ना, मग आपण सगळेजण थकलोय ना. त्यावर इकडे रोहित म्हणत असतो, नैशा काय चाललं हे सगळं, जा म्हणतोय ना खाली. तेवढ्यातच पण ऋषी म्हणतो, अरे दादा काय हे, काय तुझं वागणं, काय तुझं बोलणं, अरे ती बिचारी इथे डान्स कॉम्पिटिशनमध्ये सेकंड प्राईजने जिंकलेली आहे आणि तू तिच्यावर असं ओरडतोयस, नको करू असं ओरडू नकोस, तरी सभ्यतेने बोल. तेव्हा लगेचच आपण पाहतो की इकडे नयनतारा टाळ्या वाजवायला सुरुवात करते. नैशा म्हणत असते, जा नैशा जा पटकन, तुझ्यासाठी मस्त हॉलमध्ये एक गिफ्ट ठेवलं आहे. तेव्हा नैशा आई मात्र धावतच तिथून निघून गेलेली असते. तर आता इकडे कमळीला म्हणत असते, कमळीताई एक गोष्ट सांगू का, इथे तुझा डान्स मला आवडला आहे, आपण नंतर नक्की डान्स करू. त्यावर नयनतारा म्हणत असते, हो कारण तुझ्या डान्स टीचरला मला खरंच स्पे स्पेशल thank you म्हणायचं आहे, त्यामुळे तू जा बरं पटकन, मी तुझ्या डान्स टीचरशी बोलते की नाही. तेव्हा नैशा भाबडी लगेच तिथून निघून जाते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की इथे नयनताराचा मोर्चा हा कमळीकडेच वळालेला असतो. ती म्हणत असते, काय गं कमळे, तुझी हिंमत कशी झाली इथे माझ्या घरामध्ये घुसायची, आणि तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तू आत्तापर्यंत नेहमीच म्हणत आलेली आहेस ना की इथे आम्हा गरिबांनासुद्धा स्वाभिमान असतो, आम्ही गरीबसुद्धा इकडे जीवन जगतो, त्याचसोबत आम्ही गावछाप नाही आहोत, आम्हालासुद्धा मान आहे, आम्हालासुद्धा मर्यादा आहे. या सगळ्या गोष्टी तू नेहमीच बोलत आलीस ना, मग आज तुझी मान मर्यादा त्याचबरोबर तुझा स्वाभिमान तू काय विकून खाल्लास की काय? बोल ना, तुझ्या स्वाभिमान तू इथे विकून खाल्लास का अगं? तुझी हिंमत कशी झाली इथे माझ्या घरामध्ये यायची आणि माझ्याच घरामध्ये येऊन माझ्या मुलीला डान्स शिकवायची? माझ्या परवानगीशिवाय या घरामध्ये पानसुद्धा हलत नाही, माझ्या परवानगीशिवाय इथे काही जरी झालं ना तरीसुद्धा कुठल्याच गोष्टी होत नाहीत. मग मला सांग, हे सगळं का आणि कशामुळं केलंस? बोल, हे तू कोणाची परवानगी घेऊन माझ्या घरामध्ये आली आहेस आणि डान्स शिकवत आहेस? पण मला एक तर एक गोष्ट नक्कीच सांग की तू हा डान्स कोणाकडून कोणाला विचारून शिकवत आहेस? असं म्हणल्यानंतर आता ऋषी आणि कमळी हे राधिका तर खूपच घाबरून गेलेली असते.
सुद्धा कुठल्याच गोष्टी होत नाहीत. मग मला सांग, हे सगळं का आणि कशामुळे केलंस? बोल, हे सगळं तू कोणाची परवानगी घेऊन माझ्या घरामध्ये आलेली आहेस आणि डान्स शिकवत आहेस? मला तर असं वाटतं की तुझ्यासारख्या या गावाकडच्या मुली शहरातला एखादा मुलगा बघायचा आणि त्यांना चांगलंच फसवायचं आणि त्यांच्याकडून सतत पैसे उकळत राहायचे, स्वतःच्या गरजा इथे पूर्ण करायच्या, असंच मला वाटतं. कारण तुझ्याकडे तर स्वाभिमान नावाची गोष्टच नाही आहे. त्यावर कमळी म्हणते, मला गोष्ट कळत नाही मॅडम, तुम्ही असं का बोलला आहात असा? तेव्हा मी म्हणते, बघा सावसूतपणाचा आव्हान नकोस, मी असं काय बोलत कशामुळे बोलते तुला माहिती नाही आहे का? सांग ना, माझ्या घरामध्ये येऊन तुझी हिंमत कशी झाली डान्स शिकवायची? त्यावर लगेच कमळी म्हणत असते, म्हणजेच मला एक गोष्ट सांगा, मी या घरामध्ये डान्स शिकवायला येत होते तर ते तुम्हाला माहिती नव्हतं? त्यावर नयनतारा म्हणते असते, एक नंबरची खोटारडी आहेस. तेव्हा कमळी म्हणत असते, अजिबात नाही, तुम्ही समजावता तसं काही नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी कोणाकडून पैसे घेतले नाही आहेत. काय तू पैसे घेतले नाही आहेस? मग मला एक सांग, एवढ्याशा छोट्या डान्सचे एवढे मोठी रक्कम कोण देतं तुला? म्हणजे तुला सगळ्यांना माहिती होतं का राधिका आणि ऋषीचा प्लॅन होता हा की मला न कळू देण्याचा? अजिबात नाही. तर तू मुली एक नंबरची खोटारडी आहेस, खोटारडी, आणि गावाकडच्या मुली अशा खोटारडं बोलत असतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ऋषी म्हणत असतो, आई प्लीज, या सगळ्या गोष्टीबद्दल तिला काहीच माहिती नव्हतं. त्यावर नयनतारा भडकते आणि म्हणते म्हणत असते, एक मिनिट ऋषी, मी तिच्याशी बोलते ना, मला आता तिच्याशीच बोलू दे. यामध्ये कोणी एक शब्दही बोलणार नाही आणि कोणी एक काहीच बोलणार नाही. पण ऋषी म्हणत असतो, आई प्लीज, या सगळ्या गोष्टी तिला काहीच माहिती नव्हत्या, प्लीज थोडं समजून घे ना आई. त्यावर लगेच आता नयनतारा म्हणत असते, मग या गोष्टी ते ऋषीला माहिती होत्या, राधिकाला माहिती होत्या. असं बोलल्यानंतर राधिका तर आता काय बोलावं आणि काय नाही हेच तिला कळत नसतं. तर मैत्रिणींनो, अशाच पुढील भागामध्ये आता कमळी म्हणत असते, नयनताराने कमळीवर नाही ते आरोप केलेले असतात आणि खूप सारे आरोप केल्यानंतर आता कमळी मात्र वैतागून गेलेली असते. ती म्हणत असते, नाही नयनतारा मॅडम, तुम्ही खूप चुकीचं बोलताय लागला आहात. मी असं काही महत्त्वा गोष्ट तर तुम्हाला हवी असेल तर मग मात्र मी करू शकते, आणि ती म्हणजे की आता इकडे जोपर्यंत तुमच्या तुम्ही दिलेल्या या पैशाचा एक एक रुपया मी चुकवत नाही किंवा पूर्ण तुम्हाला देत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. काळजी करू नका. आणि त्याहूनही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मीठ, तुम्ही मीठ खाऊ घातलं तर तुम्ही आता त्या मिठाचं खाल्लेलं सगळं काही काढताय खरंच. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, जोपर्यंत इथे मी माझं सगळं काही सिद्ध करत नाही तोपर्यंत मी तुमच्या घरामध्ये पाऊलसुद्धा ठेवणार नाही. या कमळीचा सबूत आहे. असं म्हणून लगेचच हा कमळी तिथून निघून जाण्याचा प्रयत्न करत असते. तर मैत्रिणींनो, अशाच कमळीचे एपिसोड पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.